सोलापूरच्या सांगोला तालुक्यात लांडग्यानं धुमाकूळ घातलाय. आतापर्यंत या लांडग्यानं नऊ जणांवर हल्ला करून त्यांना जखमी केलाय. फॅबटेक सूतगिरणी परिसरात लांडग्यानं एका नागरिकावर हल्ला केला. ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आपण हे दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. सांगोला वन विभागाच्या एखतपूर, धायटी, चिंचोली वन्य भागात लांडग्यानं उच्छाद माजवलाय. या लांडग्यानं आतापर्यंत नऊ लोकांवर हल्ला करून त्यांना जखमी केलंय. या सर्व घटनास्थळाची पाहणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली, तसंच त्यांनी जखमी लोकांच्या भेटी देखील घेतल्या. सर्व जखमींना सोलापूर व सांगोला येथे पाठवण्यात आलाय. जखमींची प्रकृती सध्या स्थिर आहे. या भागात दिवस रात्र गस्त घालण्यासाठी आणि लांडग्याला पकडण्यासाठी पुणे व सोलापूर येथील वन्यजीव बचाव पथक सांगोला भागात दाखल झालाय. रात्री अपरात्री एकट्याने घराबाहेर पडणे टाळावे. लांडगा सकाळी व सायंकाळच्या वेळेस जास्त प्रमाणात सक्रिय असतो. घराबाहेर पडताना शक्यतो तीन ते चार व्यक्तीच्या गटाने बाहेर पडावे आणि सोबत काठी ठेवावी, असं आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी एस व्ही मगर यांनी केलं आहे.